यवतमाळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अमृत योजनेला 7 वर्ष उलटले, अद्यापही ही योजना पूर्ण झाली नसून या योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप दिगंबर पचगाडे यांनी केला आहे. यवतमाळ शहरातील 302 कोटीच्या अमृत योजनेमध्ये घोटाळा झाला असून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उल्लेख आज विरोधकांकडून करण्यात आला आहे. या योजनेसंदर्भात याचिका दाखल करण्यात आली. या याचिकेवर राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी न्यायालयात शपथपत्र दाखल केले. यात मुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री यांनीही याला मंजुरी दिली असा उल्लेख केला आहे, अशी प्रतिक्रिया दिगंबर पचगाडे यांनी व्यक्त केली. तर यात एकनाथ शिंदे आणि संजय राठोड यांचा काही संबंध नाही, देवेंद्र फडणवीस यांच्या काळातील हा विषय आहे. यवतमाळमधील या योजनेत घोटाळा झाला आहे. कंपनीनं ब्लॅक लिस्ट करणे होते, मात्र केले नाही. योजनेत चुकीचे पाईप पुरवण्यात आले. देवेंद्र फडणवीसच्या स्वाक्षरी नोटशीटवर असल्याची माहिती दिगंबर पचगाडे यांनी दिली आहे.
भ्रष्टाचार तर झालेलाच आहे. 300 नव्हे, 400-500 कोटी रुपये खर्च झाले, अजूनही यवतमाळच्या लोकांना नियमित पाणी पुरवठा होऊन नाही राहिलेला आहे. याचं कारण असं आहे की ही योजनाच जी आहे, महाराष्ट्र सरकार पुरस्कृत भ्रष्टाचाराची ही योजना आहे. ही योजना यवतमाळ शहरातील लोकांना पाणी पुरवठा व्हावा यासाठी नव्हे, तर याच्यातनी कसे आपले हात धुवायचे आणि माल कमवायचा यासाठी ही योजना आहे. यामध्ये जे पाईप सप्लाय करण्यात आले ते पाईप निकृष्ट दर्जाचे होते. जे पाईप तपासणी न करता त्याच्यामध्ये ते स्टँडर्डप्रमाणे असल्याचे खोटे सर्टिफिकेट देण्यात आले. 13.50 mm जाळीचे पाईप सप्लाय न करता 8.5, 7.5 mm जाळीचेच पाईप सप्लाय झाले आणि याचे जे बिल आहे ती MGPमधून करोडो रुपयाचं बिलही उचलण्यात आलं. आता नियमानुसार DIK 9 हे जे पाईप आहे, हे पाईप जमिनीमध्ये अंथरताना दर 500 मीटरवर त्याची हायड्रोलिक टेस्टिंग करून, हायड्रोलिक टेस्टिंग करणे, पुन्हा 500 मीटर पाईप टाकणे, पुन्हा हायड्रोलिक टेस्टिंग करणे 500 मीटरवर, मग पुन्हा आणखी 500, असं जे टप्प्याटप्प्याने त्याची हायड्रोलिक टेस्टिंग करून ते पाईप टाकणं आवश्यक होते. पण आळके कंपनीने तसे न करता डायरेक्ट 19 किलोमीटर पाईपलाईन टाकली आणि जे डॅम प्रोजेक्ट आहे तिथून जॅकवेलवरून डायरेक्ट पंप सुरू केले. पंप सुरू केल्यामुळे ते पूर्ण पाईप ब्लास्ट झाली. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी वाहून गेलं, त्याच्यामुळे त्या जमीन खरडल्या, पिकं वाहून गेली.
मग त्यानंतर जे पाईप फुटले ती पुन्हा चेंज केली, त्याच्यामध्ये बदलले, जे खराब झालेले पाईप बदलवले, पुन्हा टेस्ट घेतली, पुन्हा पाईप फुटले बाकीचे, असे 5-10 पाईप चेंज केले. तरी देखील ती व्यवस्थित जे पाणी पुरवठा लाईन आहे ती कार्यरत होत नव्हती. म्हणून मग VNIT नागपूरनी या सगळ्या पाईपलाईनची चौकशी केली असता ते पाईप सब स्टँडर्ड असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. ही बाब शासनाला माहीत होती, नगरविकास मंत्रालयाला माहीत होती, मुख्यमंत्र्यालाही माहीत होती, सगळ्याला माहीत होती का हे सगळे बोगसबाजी चालू आहे. परंतु सरकारचं या सगळ्या कंपन्यांशी साठेलोटे असल्यामुळे कुणीही कुणावर कारवाई केली नाही. पूर्ण पाईप बदलवले, मग शेतकऱ्यांचे नुकसान झाले. आता शेतकऱ्यांच्या ज्या पिकाचे नुकसान झाले, माती खरडून गेली, तर हे जे नुकसान भरपाई करून देण्याची जबाबदारी या कंपन्यांकडची होती. RK company, Jai Balaji industries Calcutta आणि QSS या 3 कंपन्यांनी मिळून हे नुकसान भरपाई द्यायला पाहिजे होती. ती नुकसान भरपाई त्यांनी त्यांच्याकडून वसूल न करता यवतमाळ नगरपालिकेला ती 59 लाख रुपये नुकसान भरपाई मुख्यमंत्र्यांनी द्यायला लावली. म्हणजे जे दोषी आहे त्यांना लाभ पोहोचवायचा लाखो रुपयाचा, ज्या नगरपालिकेचा या योजनेशी काहीच संबंध नाही त्या नगरपालिकेकडून पैसे वसूल करायचे, ते शेतकऱ्यांना द्यायचा. नुकसान झाले शेतकऱ्याचं झालं, पण जो ज्यांनी नुकसान केलं त्याच्याकडून ते पैसे घ्यायला पाहिजे होते ना. हायकोर्टाचं तेच म्हणणं आहे का जो नुकसान करणारा आहे त्याच्याकडून तुम्ही वसूल न करता नगरपालिकेकडून कसे केले? आणि वाजवी आहे ना. आता जे महाराष्ट्र सरकार कोणाचं नुकसान कोणी केलं हे जर ठरवू शकत नाही तर अशा लोकांना त्या मंत्रालयात बसण्याचा अधिकारच नाही आहे. हे निव्वळ म्हणजे लुटलाटीचा कार्यक्रम चालू आहे, जनतेचा पैसा लुबाडण्याचं काम चालू आहे. आजही या योजनेमध्ये योजनेचं पाणी लोकांना मिळून नाही राहिलं. 6-6 दिवसाच्या नंतर यवतमाळच्या लोकांना पाणी मिळते. आज जे काही याच्यामध्ये झालेलं आहे, ह्या तीनही कंपन्या ब्लॅकलिस्ट करण्याचा प्रस्ताव MGP यवतमाळनं शासनाकडे पाठवला. आज 21मध्ये ह्या ब्लॅकलिस्ट करण्यात याव्या कंपन्या म्हणून प्रस्ताव गेले, परंतु आजपर्यंत ह्या कंपन्या ब्लॅकलिस्ट नाही केल्या. का नाही केल्या ब्लॅकलिस्ट? या कंपन्याची काम करण्याची क्षमताच नाही आहे. अशा लोकांना तुम्ही कामं देऊन राहिले का ज्या कंपनीला 45 कोटी रुपये पाईप घ्यायची त्याची हे परिस्थिती नाही आहे, तुम्ही त्याला 45 कोटी रुपये देऊन राहिले. ह्या कुठला प्रकार? म्हणजे ज्या कंपन्याची लायकीच नाही आहे कामं करायची, तुम्ही त्याला कामं देऊन राहिले. तर हा सगळा मेलीजुली कार्यक्रम आहे. सगळे मिळून आपसी कट संगनमत करून महाराष्ट्रातील जनतेचा पैसा लुटत आहे. जे काही महाराष्ट्रात जे काही भ्रष्टाचार सुरू आहे हे सगळं पूर्वनियोजित आहे.
इतकंच नव्हे तर हे सिंचन घोटाळ्याचे प्रकरण 4-4 FIR दाखल झाले, त्याच लोकांना ब्लॅकलिस्ट न करता त्यांना पुन्हा रस्त्याचे 200-200 कोटी, 300-300 कोटी, 500-500 कोटीचे कामं देऊन राहिले. म्हणजे हा पूर्वनियोजित कट आहे. महाराष्ट्राला लुटणे हाच एकमात्र धंदा सरकारचा आहे. बालाजी युनिव्हर्सिटीज कलकत्ता ज्यांनी चुकीचे पाईप सप्लाय केले, हे पाईप योग्य असल्याचे सर्टिफिकेट ज्या QSSने दिले ते जबाबदार आहे. जे हायड्रोलिक टेस्टिंग न करता जे पाईपलाईन टाकली आणि सगळे पाईप ब्लास्ट झाले तर ती आणखी कंपनी जबाबदार आहे. आणि याच्यानंतर हे सगळ्या कंपन्या ब्लॅकलिस्ट करण्यात याव्या याबाबतचे प्रस्ताव शासनाकडे गेले तर ते शासन स्तरावर जितके अधिकारी आहेत ते याला जबाबदार आहे, स्वतः याला जबाबदार आहे, त्यांना हे सगळं माहीत आहे, पण ते जाणून बुजून याच्यावर कारवाई करून नाही राहिले. म्हणजे या प्रकरणाचा जो मास्टर माइंड आहे ते देवेंद्र फडणवीस आहे. का सगळे झालं, हे सगळं चौकशी झाले, हे सगळं होऊनही जर तुम्ही कारवाई करत नसाल तर निश्चितच या भ्रष्टाचारात सरकारचाच हात आहे, सरकारच मास्टर माइंड आहे. हे एकच नाही तर अशी खूप प्रकरणं आहे माझ्याकडे, आणखी ते हायकोर्टात दाखल केलेले, आता ते लागतील 12 तारखेला पुन्हा.
नाव घेतलं जात आहे, काय म्हणणार?
आणि शिंदे साहेबाचं वगैरे काही संबंध नाही, ते राठोड वगैरे काही संबंध नाही त्यांचं, म्हणजे कवडीच आहे. हे तर निव्वळ राजकीय काहीतरी हे इकडे तिकडे ढकलढुकलचा कार्यक्रम तमाशे चालू आहे. आता ते एकनाथ शिंदेचा त्या प्रकरणाशी काय संबंध आहे? काहीच नाही. कोण होते ते तेव्हा? मुख्यमंत्री होते, नगरविकास मंत्री होते, कोणीच नव्हते. संजय राठोड कोण होते? कोणीच नव्हते. मग ज्या लोकांचा काहीच संबंध नाही सुतराम संबंध, त्याला गोवण्याचा कार्यक्रम चालू आहे. मग देवेंद्र फडणवीसचं नाव का नाही घेऊन आले सगळेजण? मुख्यमंत्री हे ते म्हणजे सुजाता सोनिक आहे, त्यांनी जे ॲफिडेविट फाईल केलं त्यात मुख्यमंत्रीच लिहिलेलं आहे, इथं तर कोणाचंच नाव नाही ना. ना संजय राठोडचं नाव आहे, ना देवेंद्र आपल्या त्यांचं नाव आहे, आपलं एकनाथ शिंदे साहेबांचं नाव, कोणाचंच नाव नाही आहे. मग ज्यांनी हे सगळे कार्यक्रम केले, जे मास्टर माइंड आहे त्यांना सोडून देऊन दुसऱ्या लोकांना बदनाम करण्याचं हे काम चालू आहे. आणि डॉक्युमेंट आहे हे सगळे याच्या.